जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये पाऊस कमी झाल्यामुळे पिकांची अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे. आता आपण हे पाठीमागं पाहतोय, हे जे सोयाबीनचं पीक आहे हे संपूर्ण पीक करपून गेलेलं आहे. त्याला कीड सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जर दोन चार दिवसात पाऊस पडला नाही तर शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये येणार आहे. ह्या अनेक पठारावर अगोदरच हा वाळवंट म्हणून तालुक्याचा पूर्व भाग वाळवंटच समजला जातो, कारण दरवर्षी इकडे पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीच्या पाण्याचा देखील प्रश्न नेहमी ऐरणीवरचा आहे. ह्या लोकांचं दुःख नेहमीच पाचवीला पुजलेलं आहे. जुन्नर तालुक्याचा हा पूर्व भाग म्हणजे शिंदेवाडी, वरुंडी, पेमदरा, आणे, नळावणे ही सगळी जी गावं आहेत या गावांना पाऊस कमी असल्यामुळे पिकांची अवस्था खराब झालेली आहे. आणि परिसरामध्ये थोडंफार बरी आहेत पिकं, परंतु इकडे शिंदेवाडी वरुंडीला पिकांच्या अक्षरशः पूर्णपणे खराब झाले आहेत. वरुण राजाला आपली प्रार्थना आहे. शेतकरी अगोदर प्रचंड अडचणीमध्ये आहे आणि त्यात जर पाऊस नसेल तर शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. राजकारणी मंडळी येतात, मतांचा जोगवा मागतात, निवडणूक आली का तुमचा पाण्याचा प्रश्न सोडू असं सांगतात, परंतु प्रत्यक्षात प्रश्न सुटत नाही. आजही या भागातल्या समस्या पाचवीला पुजलेल्या आहेत. पाणी जेव्हा येईल तेव्हा येईल. राजकारणी मंडळी पण फसवतात आणि निसर्ग सुद्धा साथ देत नाही, अशीच परिस्थिती आहे. उसनवारी करून दुसऱ्याकडनं पैसे घेऊन कसं तरी जमिनीत पेरणी केली आणि आता पाऊस नाही, पिकं अक्षरशः वायाला जाणार आहेत. जनावरांच्या हिरव्या चारा काही प्रमाणात बरा आहे, पण एवढ्या चार सात दिवसात जर पाऊस झाला नाही तर काहीच उपयोग नाही. अर्थात जरी पाऊस पडला तरी ही पीक मला वाटत नाही सोयाबीनचं येईल म्हणून. निसर्ग राजा शेतकऱ्यावर अशी अवकृपा नको करू. मे महिन्यात पावसाची गरज नव्हती, तू महिनाभर पडलास. आता पावसाची गरज आहे, तू आता जर बरसत नसेल तर हे दुर्दैव आहे. आणि पठारावर जी लोक राहतात ही इकडे जन्माला येऊन त्यांची चूक आहे का? उन्हाळ्यामध्ये या लोकांना पाण्याची चणचण असते. आपल्या तालुक्यामध्ये जी पाच धरणं आहेत तिकडनं पाण्याची व्यवस्था करू असं फक्त आश्वासन दिलं जातं, प्रत्यक्षात कृती होत नाही, हे वास्तव आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय इकडची आणि पेमदरा पठारावर पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पिण्यासाठी पाणी भरपूर आहे, ओढ्यांना पाणी भरपूर आहे, परंतु पावसाने ओढ दिल्यामुळं पहिला पाऊस दोन तीन सलग झाले, न लोकांनी पेरणी पेरलीतले दोन तीन वेळा पेरणी झाल्यामुळं शेतकऱ्यांना डबल पेरणी करावी लागली आणि त्याच्यावर आता पावसाने ओढ दिल्यामुळं पूर्ण सोयाबीनची फुलगळ आणि फु- सोयाबीन जळतंय.
पूर्ण अवस्थेत म्हणजे पीक गेल्यात जमा आहे ते.
तुमच्या मागे तर सगळी जमीन मोकळीच आहे.
हे आता सोयाबीन सुकल्याच्या नंतर ते जनावरांना चारून त्या ठिकाणी त्यांनी त्या परत ज्वारीसाठी वावर तयार करून ठेवलेली आहे.
सोयाबीन पेरलेलं काढून टाकलं.
काय करणार मग आता? ते जर सोयाबीनला जर ते सुकायला लागले, त्याला पानच जर राहिले नाही, फुलत जर नाही, मग ते ठेवून काय करणार? त्यापेक्षा मग ज्वारी पेरून ती तरी एक हाताची पीक जनावरांचा चारा होऊ शकतो म्हणून.
प्यायला पाणी आहे, जनावरांना पाणी आहे, बांधारे सगळे भरले, पिकांना पाणी नाही.
हो, प्यायला पाणी भरपूर आहे, जनावरांना पाणी आहे, बांधारे फुल भरलेत. पिकाला आता पावसावरती पावसाने ओढ दिल्यामुळे जरी मोटरचं पाणी आहे परंतु सगळ्या माला भरू शकत नाही. मग कमीत कमी जिथपर्यंत पाणी पेर भरता येईल ते भरतात, पण सगळ्या पाणी न पेर त्याच्यामुळे ते जळाल्यामुळे ते सगळी वावर हे काही रोटरून टाकलेली आहे सगळी.
आमदार, खासदार, प्रशासनाकडे काय मागणी?
काय नाही, हे पंचनामे बघू या ठिकाणी पंचनामे करून त्या जर झालं शक्य तर हे दुबार पेरणी केलेली आहे. दुबार पेरणी करून परत आता माल जळतात, त्याच्यावर शासनाकडनं काय जर दोन रुपये भरपाई मिळाली किंवा पंचनामे करून त्याच्यावर शासनाने काय जर उपाययोजना केली तर चांगलं होईल ना.
आणि पठारावर आपण पाहतोय या ठिकाणी जी पेरणी केलेलं आहे त्याला देखील पाऊस न पडल्यामुळे अक्षरशः आता दुबार पेरणी करावं लागणार आहे. शेतकऱ्यांची अडचण खूप प्रचंड या पठारावर आहे. आपल्या सोबत शेतकरी आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल? आता आपण हे वाळवंट पाहतोय, सोयाबीनची पिकं करपून गेली, इथे जे पेरणी केलंय, ज्वारी पेरली, ती सुद्धा वाया जाणार आहे.
जाणार नाही, पाऊस नाही पडल्यावर ते वाया जाणार सर्व. कारण याचे उतरण झाली, पण आता हे वाढणीसाठी याला पावसाची गरज आहे. पाऊस नाही पडला ते सुकून जाणार. सुकून मग दो बार पेरणीची गरज आहे आपल्याला.
आता पठारावर पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची खूप गैरसोय.
गैरसोय.
राजकारणी मंडळी म्हणतायत की खालची जी धरणं आहेत तिकडनं आम्ही पाणी इकडं आणू, पण पाणी तर येत नाही. आज सगळे वाळवंट झाले.
पाणी येईल तेव्हा, पाणी आल्याच्या नंतर आलं म्हणायचं, तोपर्यंत काय वाटत बघायची पाण्याची. त्याच्यावर हे निसर्गावर अवलंबून आहे. निसर्ग असा कोपला म्हणजे मग नुकसान आहे शेतकऱ्याचे, आर्थिक नुकसान, सर्व सर्वच बाजूने नुकसान आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय वर सुद्धा आकाशामध्ये ढग सुद्धा नाही, खाली बिलकुल पाऊस नाही. शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये या भागातील प्रचंड वाढ होतोय. भाऊ, तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती आहे, काय शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
जगण्याची परिस्थिती म्हटली ना वाणी साहेब तर खूप अवघड आहे आज परिस्थिती. बा आपण आ- वरती ढग पण पाहतो, ढग सुद्धा मनासारखे दिसत नाहीये. शेतकऱ्याची सगळीच बाजूनी परिस्थिती अवघड, म्हणजे एकदमच अवघड आहे. पाऊस नाही तर पाणी पिण्याला कुठून येणार? तर आणि शेतीची अशी कंडिशन आहे. आता हे पेरलेलं उगवायचं म्हटलं याला पावसाशिवाय काही पर्याय नाहीच आहे. पाऊस न झाला तर हे उगवणार नाही, जनावरांना खाद्य राहणार नाही. शेतकऱ्यांनी जगवायचं तर स्वतःची जनावर वगैरे जनावर वगैरे पीक असू द्या, क- कसली कंडिशन असू द्या, ते वाढवायचं कसं, जगवायचं कसं, किंवा मुलांसकट सगळ्यांचं अवघडच कंडिशन आहे. त्याच्यामुळे आज पावसाची फार मोठी अत्यंत गरज आहे.
पाऊस झाल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही शेतकऱ्याचं, असं परिस्थिती आहे. त्याच्यामुळं पावसावरती साऱ्या गोष्टी अवलंबून असल्यामुळं शेतकरी अत्यंत धोक्यात आहे हे निश्चितच आहे. त्याला काही पर्याय नाही. स- शेवटी निसर्गावरती आहे. तुमच्या आमच्या पण हातात काही नाही हे आपल्याला चांगलं माहिती आहे साहेब. फक्त आता पावसाने वेळेत व्हावं हीच फार मोठी गरज आहे.
मे महिन्यामध्ये महिनाभर पाऊस पडला तेव्हा जारे जारे पावसात तुला देतो पैसा, आता येरे येरे पावसात तुला देतो पैसा
हो.
अवकाळी पावसात
असा म्हणण्याची पाळी आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय. आता या भागातील जे नुकसान झालंय त्याचे पंचनामे करण्याची गरज आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनाने या संदर्भामध्ये इकडं पाहणी दौरा करणं अपेक्षित आहे.
प्रशासनाने याची दखल घेण्याची फार मोठी गरज आहे. प्रशासनाने दखल घेणं फार मोठी.
आता तोंडाशी आलेलं सोयाबीन आहे ना, आता हे उगव उगवणीचं तर वेगळंच आहे, पण जे मोठं आहे त्याला पण पावसाची गरज आहे.
आज हातातोंडाशी आलेले माल आहेत, त्यांना काही
आणि ते जर पाऊस नाही वेळ झाला ते सुकून जाणार आहे, म्हणजे वाळून जाणार, आणि ते आण- आणखी नुकसान शेतकऱ्याचं. आणि पिण्याच्या पाण्याचं तर काय विचारायचं ना, आता पिकाला पाणी म्हणलं पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण होणार. उचेल पाणी आता असं राजकारणी म्हणतात जेव्हा येईल तेव्हा येईल, जो आता नाही तो नाहीच म्हणायचं ना आपण. अशी परिस्थिती.
जेवल्याशिवाय खरं नाही पुढाऱ्यांच्यात काय ते पाणी येईल तेव्हा येईल, पण आता सध्या तरी इकडची परिस्थिती भीषण होत चाललेली आहे.
हा.
प्रशासनाने म्हणजे प्रामुख्याने पंचायत समितीने, कृषी विभागाने, तहसील कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी इकडचं पाहणी करून याचे पंचनामे करून शेतकऱ्यांच्या माध्यमांना शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून काही अर्थसहाय्य करता येतील का हेही पाहणं गरजेचं आहे. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, तालुक्याचे आमदार शरदत्त सोनवणे यांनी सुद्धा लक्ष घालण्याची गरज आहे.
आमदार शरददादा सोनवणे. हा.
नेते मंडळींनो, तुम्ही निवडून गेलात, आनंद आहे, तुम्ही सत्ता खुर्ची उपभोगा, परंतु सध्या या भागातल्या असणाऱ्या अडचणी सोडवायच्या कोणी, किमान प्रशासन हलवा पळवा, त्यांच्याकडनं काम करून घ्याल अशीच अपेक्षा.
हो.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, शिंदेवाडी.